नमस्कार मंडळी, जायकवाडी धरणाचे ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि सायंकाळी सहाचे अपडेट्स आपल्या हाती आलेले आहेत आणि त्यानुसार धरणाची पाणी पातळी फुटामध्ये जर बघितली तर एक हजार पाचशे सोळा पॉईंट पासष्ट इतके आहे, तर मीटरमध्ये चारशे बासष्ट पॉईंट दोनशे पंच्याहत्तर इतके आहे. मंडळी, आजचा जिवंत पाणीसाठा हा एक हजार पाचशे ब्याऐंशी पॉईंट पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतका आहे, तर टी एम सीमध्ये जर पाहिलं तर पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी इतका आहे. मंडळी, धरणाची सध्याची टक्केवारी जर पाहिली तर बहात्तर पॉईंट नव्वद टक्के इतकं धरण भरलेलं आहे आणि धरण बहात्तर पॉईंट नव्वद टक्के भरल्यानं सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. मंडळी, आजच्या दुपारच्या तुलनेमध्ये पाण्याच्या आवकमध्ये थोडीशी वाढ होऊन सध्याची जी पाण्याची आवक आहे ती म्हणजे बावन्न हजार आठशे एकोणतीस क्युसेस वेगानं पाणी नाथसागरामध्ये जमा होत आहे. मंडळी, असाच पाऊस जर थोडे दिवस चालू राहिला तर धरण शंभर टक्के भरायला वेळ लागणार नाही आणि सध्या धरण भरत असताना बघ्यांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणावर धरणावर जमत आहे. मंडळी, असेच धरणाचे ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.